नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही गावाला आलो आहोत म्हणून आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने चुलीवरच्या चिकनची रेसिपी दाखवणार आहे. मला आशा आहे की अगदी निसर्गाच्या सानिध्यात बनवलेली चुलीवरची ही गावरान रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज मी तुम्हाला माझ्या सासूबाईंच्या हातची रेसिपी दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही इथे 1 किलो चिकन घेतलंय. ते स्वच्छ धुवून घ्यायचं. दुकानातून आणलेले चिकनचे तुकडे थोडे मोठेच असतात, म्हणून ते घरी आणल्यानंतर पुन्हा त्याचे छोटे छोटे तुकडे करावे लागतात. चिकनचे तुकडे केल्यानंतर ते स्वच्छ धुवून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊ. आता चूल पेटवायला घेऊ. चूल पेटवणं हे देखील खूप मोठं काम आहे. थोडा पाऊस पडून गेल्यामुळे लाकडं थोडी ओली झाली होती, त्यामुळे चूल पेटायला थोडा वेळ गेला. आता टोपामध्ये तेल टाकू. आज आम्ही चुलीवर रेसिपी बनवतोय, त्यामुळे टोपाला राखेचं आवरण केलं आहे. तेल गरम झालं की त्यात कांदा टाकू. कांदा थोडा परतून घेऊया. कांदा परतून झाला की त्यात ठेचलेलं लसूण टाकू, ते सुद्धा परतून घेऊ. आता त्यात अर्धा चमचा हिंग टाकू आणि हळद टाकूया. मिश्रण चांगल्या प्रकारे परतून घेऊ. आता त्यात चिकन टाकू आणि चांगलं मिक्स करून घेऊया, जेणेकरून बाकीचे पदार्थ सुद्धा चिकनला चांगल्या प्रकारे लागतील.
आता त्यात 2 कापलेले बटाटे टाकू. हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. टोपावर झाकण ठेवू आणि वाफेवर चिकन शिजायला देऊ. हे चिकन पूर्णपणे वाफेवर शिजवलं जाईल. ताटामध्ये पाणी ठेवूया आणि चिकन साधारण 10 मिनिटं शिजण्यासाठी ठेवून देऊ. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण त्याला लागणारं खोबऱ्याचं वाटण बनवू. आपण इथे साधारण अर्धा वाटी किसलेलं खोबरं भाजून घेतोय. आपलं खोबरं चांगलं भाजून झालंय. भाजलेलं खोबरं, परतलेला कांदा, मिरची, कोथिंबीर याचं आपण वाटण बनवून घेऊ. साधारण 10 मिनिटांनंतर टोपावरचं झाकण काढू. चिकनला छान पाणी सुटलेलं आहे. आता चिकनमध्ये आपण वाटण टाकूया. चवीनुसार मीठ टाकू आणि मिश्रण एकजीव करूया. आता त्यात आमचा घरगुती आगरी मसाला टाकू आणि मिश्रण पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ, म्हणजे मसाला, मीठ, वाटण चांगल्या प्रकारे चिकनला लागेल. आता त्यात पाणी टाकून पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण देऊ. साधारण 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला चिकनचा रस्सा तयार झाला आहे आणि आगरी मसाल्यामुळे त्याला छान रंग सुद्धा आला आहे. चव तर अप्रतिम असणारच आहे. आपला अगदी निसर्गाच्या सानिध्यातला चुलीवरचा गावरान पद्धतीचा चिकनचा रस्सा तयार झाला आहे. आता त्यात थोडा गरम मसाला व थोडी कोथिंबीर टाकू, म्हणजे तांदळाची भाकरी आणि भातासोबत ताव मारायला मोकळे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.